Hello everyone, welcome back to another new vlog. आणि सकाळची सुरुवात झाली. आज आहे संडे, सो संडेला सुट्टी आहे सियाला संडेची. प्लस तिला 3 दिवस कंटिन्यू सुट्टी भेटली, कारण काल होता सेकंड सॅटर्डे, त्याची सुट्टी होती. आज संडे आणि उद्या आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, सो त्याबद्दल एक सुट्टी आहे. सो कंटिन्यू 3 दिवस सुट्टी भेटली आणि तसाच भरमसाठ तिला होमवर्क पण दिला आहे आणि तोच तिचा करायचा चालू आहे. मध्ये आधी खेळायचं चालू आहे. कंटिन्यू काय मुलं बसतात, जरा करतात, परत उठतात. तर खेळायचं चालू आहे. सिया, अभ्यास कर म्हणलं तुला. विहानला खूप मार देणार, म्हणजे आगाऊपणा एवढं चाललंय ना. काय झालं, मस्ती का करतोय? आ का आगाऊपणा करतोय? आणि तू काय करतोय? सिया, होमवर्क कर म्हणले पटपट.
माझ्याकडे आता स्टडी टेबल.
पाणी पाहिजे? काय खाल्लं तू? धर पी, बसून पी. आणि इकडे चला, आज मम्मीने काय बनवलंय तुम्हाला सांगते. इकडे अतुल बसलाय खात, काम चालू आहे. इथं सियाचा अभ्यास चालू आहे आणि इथं मम्मीचं चालू आहे पण.
पराठा झाल्यात. धपाट्यासारखंच पद्धत आहे, फक्त मी हातानं करायला लागले.
हां, धपाटे ते ह्याच्यावर करतात, ओल्या कपड्यावर.
धपाटा कपड्यावर करतात आणि हे पण असं पाणी लावूनच करत्या.
हां,
पण म्हणलं मला येतंय तर मग कशाला कपडा नाही घ्यायला, आपलं थोडं थोडं करूया. आणि सगळी पीठ मिक्स करून आपलं डाळीचं, गहू आणि गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि काय केलं, हां बेसन सांगते, बेसन पीठ, गहू पीठ आणि ज्वारीचं पीठ.
कुठलं कुठलं? बेसनचं पीठ. हां, राईस.
आणि हे पराठा आपल्याला हातानंच येतात छोटे छोटे करायला, तर मग कशाला पळपुट लागतंय म्हणलं, नकोच म्हणलं घ्यायला. आणि तव्यात आपल्याला करता येते. तर भोपळा पडला होता, मग भोपळ्याची भाजी कोण खात नाही. आता शेतातलं असल्यामुळे काय होतंय, सारखं सारखं त्यांना कंटाळा आलाय खाऊन. तर मग मी म्हणलं आता नको वाटतंय ना नाश करायला, पण एवढं चांगलं आपण विकत आणतोय आणि खातोय, तर आपल्या शेतातलं आहे तर कशाला हे करायचा. तर मग माझं काय म्हणणं आलं, आज सकाळी भाजी करायला नको, चपात्या पण करायला नको, गरम गरम सगळी पीठ घेतली डाळीचं, गव्हाचं आणि ज्वारीचं, आणि मसाला सगळा टाकला, तीळ, ओवा हे सगळं टाकून आपलं छोटी छोटी पराठेच बनवून घेतले. थालीपीठ म्हणतात, कोण धपाटं म्हणतात, तर ह्या अशा छोटे छोटे करून घेतले. आणि तेवढं चांगलं झालं का?
चांगलं झालं, टेस्टला पण चांगलं झालं.
सिया विहान काय करा, सिया काय करते आमची जेवायच्या बाबतीत लई हे आहे ती, जे हां भजी असतं तर खाल्लं असतं, पण खोकला येतोय दुसऱ्या दिवशी.
आता पण तिने खाल्लं नाही, एकच खाल्ला.
मग म्हणलं कमी तेलातलं पराठा करूया, भजी भजी नको करायला, भजी पण होत्या त्याचं क्रंची चांगलं लागत्यात, पण नको म्हणलं आपण पराठा करूया, म्हणजे दही पराठा खाता येते. पण सियानं बघा कसं थोडंसंच खाल्लं आणि आनंदला परत. म्हणजे असं पोरांना काय पण करून द्या.
विहान पण जराच खाल्ला आज.
हां ते भूक लागल्या खातेली. मगाशी काय खाल्ले, लाडू खाल्लाय ना, लाडू असला की लाडू पक्का असतो.
मग काका पण जेवून गेल्यात बाजारात भाजीपाला आणायला. तर म्हटलं चला आता आपल्यासाठी गरम गरम तेवढंच करूया.
चला गुलाबजाम खायला या, कोणाला पाहिजे? अयो गुलाबजामचं नाव काढलं बा पळतच. अरे अरे हळू हळू, मामा बाहेर आणतोय.
नाही, आम्ही इथंच खाणार.
चला चला चला. येस या विहान बाहेर पडतंय लागतंय. आता घेऊन ये बाहेर. रंग गोरा पान दिसे परी सारखी छान, रंग गोरा पान.
कोण कोण खाणार आहे?
मी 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 मी.
गुलाबजामुन खाऊया,
खाऊया मामाच्या गावालाच आहोत आपण, मामाच्या गावालाच आहोत आपण.
जाऊया. असं धर ना, झुकू झुकू.
बर नाही, त्याला गुलाबजाम खायचं. थांब थांब.
आज पूर्ण सकाळ ते रात्रीपर्यंत अभ्यास, उद्या रीडिंग ॲडव्हर्टाईज असते त्याची पाठ करून ट्युजडेला म्हणायची आहे.
म्हणजे सुट्टी नुसती नावालाच आहे ना.
नावाला आहे सुट्टी, फक्त एक दिवस कामाला आहे.
बिचाऱ्या पोरांना एवढा अभ्यास देतात का कोण? आमचे छोटे बाळा दमून जातात अभ्यास करून. हां है ना. अजून किती अभ्यास आहे? हा मराठीचा चालू आहे, अजून हिंदी, AVS, maths.
आता Hindi Hindi US maths अजून 3 अभ्यास आहे. जरा आता रेस्ट घेणार आहे 2 मिनटं आणि परत लागणार आहे 2 मिनटं.
दोन आवर आणि मग परत
आराम कुठं, मला खेळायला जायचं आहे. आणि काम म्हणजे माझ्या आजी
खेळायचं नाही आणि परत हिंदीचं करायचं आहे.
आवडीचं काम म्हणजे मला हरभरा निवडायला आवडतं.
हे कर, हरभरा राहू दे, हे महत्त्वाचं आहे.
तिथनं हात नाही दुखत.
टीचर विचारतील नोटबुक कंप्लीट है क्या नहीं, तर क्या बताओगे?
हे भगवान.
चलो करो फटाफट.
हा पुढं जा, हा पुढं जा.
बाळा शौर्य, शौर्य तो घेते.
चिक्या त्या चिक्या चिक्या घे. घे घे आणि आणि घे.
शौर्य घे, घे दादा, शौर्य पप्पी घे. ते हसते बघ. त्याचा 3 तारखेला वाढदिवस झाला ना बाबा.
हा हा. शौर्य शौर्य शौर्य, दादाला केशी कर, दादाला.
किशू करा, किशू किशू करा. ए विहान, त्यानं
ए मुला,
दादाच पाय घे.
पॅन्ट,
तर ते बाळापाशी जा की, बाळ तुझी केशी घेत आहे.
त्यानं पॅन्ट.
इथं इथं हे छोटं बाळ पुढं पुढं बसलेलं. हा बस तिथं बस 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 की.
इथं बस रे विहान, किशू करते. विहान बस की, किशू करते तुला.
तर बघा छोट्या बाळांचं आता कसं चाललं होतं.
तुला किशू करते, बस.
नाही.
इथं कुठं वर?
ए वर नाही, वर नाही, तिथं बाळापाशीच बसायचं.
बाळाच्या खाली बस.
म्हणलं सुनीता मावशीकडे जायचं आहे. मी यांना फोन केला, म्हणलं विचारा आधी भाऊजींना आहेत का काय.
घे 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 ये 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 घे रे इकडे.
फोन केला तर मग नाही ऐकलं.
हडकून गेले दोघंच्या दोघं
ये इकडं.
तुमच्याकडे यायचं म्हटलं की तिला हरकत.
हडकून जाते दोघं. मग म्हटलं आता आणि आता बसन झालंय.
पप्पी दे पप्पी, पप्पी दे.
बाळापाशी बस, बाळापाशी बस, बाळापाशी जावा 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 जावा, बस
ए किशू घे किशू.
शौर्य
इथं मला बस
पप्पा दे, पप्पा, पप्पा
बाळाची पाय.
बस के.
दे, पप्पा दे, पप्पा दे, पप्पा दे, पप्पा दे, पप्पा दे,
मग मी आणणार नाही तुला, मी आणणारच नाही. खाली घे, खाली घेऊन बसा. नाही बाळाला खेळायचं असते बाळा, ते बाळाला खेळायचं ते
दोन्ही जर मनात आले की खेळाले नाही, एकमेकात
हां
आजोबांना मारतात ना आजोबा.
घेते.
आ करा, आ आ खेळा खेळा.
पप्पा दे, पप्पा दे, पप्पा दे, पप्पा दे, पप्पा दे. ना छी गंद.
ए शौर्य, आपल्या बाळाची पाय घे की.
तर हा नाही असं नको, तिथं जा की, तिथं तिथं.
दादाची पाय या.
ए पप्पी, मला हे पाहिजे.
ते आलं की पळतंय बघ, व्यान आगाव झालं
बघ की तर किशू घेऊ दे ना त्याला.
आ इथं घेतलं बघ.
बघ की तर. हा दीदीच घेत आहे.
घेतले.
दीदीचे किशू घे. ए बाळा दीदीला किशू कर, दीदीला, दीदीला किशू कर.
दीदीला केशव घे, दीदीला.
तसलं कळत नाही त्यांना अजून, मला कळत नाही ना.
नाही ग, त्याला अजून कळत नाही, जवळ गेलं की करणार.
पा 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 पा
पा घे, पा म्हण.
पा घे पा, दीदीचे
पा.
शौर्य, दीदीची पा घे.
पा घे.
जा जा मोर.
सिया जवळ जा की त्या जवळ जा, त्याला यायला येत नाही पटकन. हां
पा घे, पा दे.
हा.
अरे बापले, गाल कर किसी गाल गाल कर ना गाल.
कर जवळ, कर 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 कर, गाल कर ना, गाल कर की त्याच्यावर.
तुला कळत नाही का कसं घ्यायचं असतंय?
हां कर.
कर.
अरे देवा करायचं ना तर लगेच पटकन.
हा हा आता तिथे गेला.
मारतय बघ, मारतय.
हे जा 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 की सिया, गाल कर.
हा हा गाल गाल कर, गाल कर.
शौर्य, शौर्य पाच पाच घे.
आ
हा हा
आहे का?
घेतलं घेतलं घेतलं.
घेते
हा आता दे का दोन
हा,
घेते
दोन.
त्याच्याकडे चाललंय घ्यायला त्याच्या
भावाला बी माया आहे का भावाची.
एकामेकाची घेते.
हा
ग.
भावाची माया आहे भावाला.
ते बी हे करते या.
ती बी घेते झोपले.
मग काय दोघं चांगलं आहे ना, एका जीवान दोघं राहते शाळेत सगळं राहते.
ती कसं झोपले. अरे त्याच्या अंग आता तिसरे घेते ते बरोबरीनच होतात तिघं पण.
अगं हेच बचपन असतं या. हा मग ती अंगावर आहे, दोघांच्या अंगावर.
तिथे खेळातच आम्ही हैराण झालो.
परत
घेऊन जा, घेऊन जावायला, घेऊन जा, घेऊन जा,
ए घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
हे घेऊन जावायला.
घेऊन जावा.
आरती घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा आरती, घेऊन जा आरती, घेऊन जा.
अरे परत करेन ना.
ए आगाव.
अरे तेव्हा कसं करायचं नाही.
तू काव, तू काव की तुला कावतोय माघारी.
ए त्याला ओरडाय सांगा
मला कावत नाही.
अरे त्याला कावायचं नुसता.
की त्याला.
हा मार देऊ का? मार देऊ?
थांबशे.
हा.
अगं
मूड गेला मगाशी आलता मूड चांगला.
थांबायचं दोन दोन तीन.
यो लय
कावायला लागल्यावर लय कावतं ते.
हा
ते लय कावते जोरात. येऊन हे दोन्ही एकदा वरडाले की नाही,
गाढव कसं करता?
कसं करतं सांग की.
कसं करता? आवाज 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 कसा आवाज आहे?
गाढव कसं करत?
वंश तू धाव, वंश धावतोय वंश.
कसा असं होय.
आता मुद्दामन करायला असं करतोय लय जोरात जोरात चांगलं.
लय आवाज काढते जोर जोरात.
हा
जोरात जोरात करते ते. शौर्य, हमाल बोलाव, हमाल बोलाव, हमाल बोलाव, हमाल बोलाव.
ते अजून ते एक वर्षात आहे. हा.
हा
वाव वाव वाव.
अरे बापरे, येते की शिवायला, वंशला येते की.
उन्हाळ्यात बरं झालं, मी पण विहानची टकली करून आणली होती.
हा आत्ता जराशी वाढलं.
मार्च मध्ये केली आता.
होय हा चांगलं केलंय की ग.
उसातनं घरातच केलंय त्यांचं.
उभं राहायचंय तुला, उभं राहायचंय.
घरातच केलंय त्यांच्या मशीननं सगळं.
हा हा
धर, पकड त्याला, पकड.
गाडी करायची मशीन आहे.
हा
चला तर झाली संध्याकाळ आणि आता चहा एका साईडला मी बनवला आहे, इकडे पीठ मळून ठेवलं आहे. चहा आधी सगळ्यांना देणार, मी पण बसून पिणार बाहेर आणि त्यानंतर मग मी चपाती लाटणार. लवकर का, कारण आमच्यात लवकर लागतं ॲज युजल. सो आता इकडे चहा होतोय, उकळला की त्यामध्ये अद्रक टाकणार, कारण अद्रकचा चहा लागतो आमच्या घरी. आणि इकडे पीठ भिजतंय तोपर्यंत मग चहा पिऊन झाले की चपाती करणार, मग भात लावणार, मग भांडी घासणार आणि मग मम्मी भाजी करणार. चपाती चपाती चपातीच यायला लागते तोंडात. चला आता इथं मम्मीनं भाजी केली आहे मस्तपैकी तव्यातली शिमला मिर्च आणि इकडं टमाटरचा साग केला आहे भाताबरोबर खायला. आणि इथं मी भात लावला आहे, इथे चपात्या करून ठेवल्यात. कपड्यात ठेवतो कारण उन्हाळा आहे त्यामुळे कडक होतात लगेच. आणि आता जेवायचं तेवढं बाकी आहे, सो या जेवायला.
दोन घड्याळ आहे,
चला आता सगळं जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे झाली, अंथरूण पण झालं आणि थोडासा सियाचा अभ्यास राहिला आहे अजून.
दोन खिडकी आहे.
तर आता थोडासा फ्री टाईम होता माझ्याकडे, म्हणजे आता सगळं काम झालं आहे, थोडंसं बसणार होते, मग म्हटलं मॅथ्सचं सॉल्व करूया. आणि तिला आवड आहेच अभ्यासाची, एनी टाईम ती तयार असते करायला, काही प्रॉब्लेम नाही. मग मॅथ्सचं सॉल्व होऊन जाईल फटाफट फटाफट, त्यामुळे मी आता म्हटलं आता करूया एक अर्धा तास. आणि मग आता ह्या बाळाला आमच्या टेरेसवर जायचं आहे का?
जाऊ दे, आई हाय वर, आई हाय वर.
आई आहे पण आता वरती कोण सोडायला जायचं, माझे पाय दुखायला लागलेत आता.
तू नाही मम्मा, आता किरकिर नको तुझी.
चला चला तर आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye. Vihaan bye नाही करत, बाय नाही करत, बाय
बाय.
बाय करते करते, बाय बाय करते. चला भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.
हा बाबा.
मागे जो पसारा आहे तो अंथरूण आहे बरं का, नाही तर म्हणाल मागे काय एवढा पसारा पडलाय, तर अंथरूण आणावं लागतात, दोन पोरांसाठी एवढे सगळे लागतात अंथरूण.
10.